नवी मुंबईतील DY Patil stadium भारतीय संघासाठी नेहमीच भाग्यवान ठरला आहे, असं कर्णधार हरमनप्रीत कौर पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाली. हरमनप्रीतने असं का म्हटलं हे संपूर्ण वर्ल्ड कप स्पर्धेत आपण पाहिलं. वर्ल्ड कप 2025 दरम्यान या मैदानावर खेळताना भारतीय संघाने एकही सामना गमावला नाही. निर्णायक सामन्यात भारताने बलाढ्य न्यूझीलंडचा पराभव केला. त्यानंतर सेमीफायनलमध्ये विजेतेपदासाठी प्रबळ दावेदार असलेल्या ऑस्ट्रेलिया संघावर विजय मिळवला आणि अखेरच्या अंतिम सामन्यात भारताने दक्षिण आफ्रिकेला पराभूत करून पहिल्यांदाच वर्ल्ड कपची ट्रॉफी उंचावली. दरम्यान या ऐतिहासिक विजयामागचे खरे शिल्पकार कोण, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. स्मृती मंधाना. अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजीचा निर्णय घेतला होता. त्यामुळे प्रथम फलंदाजीसाठी आलेल्या भारतीय संघाला चांगल्या सुरुवातीची गरज होती. भारतीय संघाकडून डावाची सुरुवात करण्यासाठी स्मृती आणि शफालीने मिळून शतकी भागीदारी केली. स्मृतीने 58 चेंडूचा सामना करत 45 धावांची खेळी केली. या खेळी दरम्यान तिने 8 चौकार मारले. तिचं अर्धशतक थोडक्यात हुकलं, पण भारताला अंतिम सामन्यात जशी सुरुवात हवी होती तशी सुरुवात मिळाली. शफाली वर्मा. शफाली वर्मा ही भारतीय संघासाठी सरप्राईज पॅकेज ठरली. बांगलादेश विरुद्धच्या सामन्यात क्षेत्ररक्षण करताना प्रतिका रावल दुखापतग्रस्त झाली आणि त्यामुळे सेमीफायनलच्या सामन्यात शफाली वर्माला संघात स्थान दिलं गेलं. स्फोटक फलंदाजीसाठी ओळखल्या जाणाऱ्या शफाली वर्माला सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्ध हवी तशी सुरुवात करता आली नव्हती. तिला अवघ्या 10 धावा करता आल्या होत्या, पण सेमीफायनलमध्ये तिने 87 धावांची दमदार खेळी केली. यासह गोलंदाजी करताना 2 गडी देखील बाद केले. दीप्ती शर्मा. दीप्ती शर्मा या सामन्याची खरी शिल्पकार ठरली. भारतीय संघ अडचणीत असताना तिने फलंदाजीत 58 चेंडूंचा सामना करून 58 धावांची दमदार खेळी केली. या खेळीच्या बळावर तिने भारतीय संघाची धावसंख्या 300 धावांच्या जवळपास पोहोचवली. त्यानंतर गोलंदाजी करताना तिने 5 गडी बाद केले. यासह ती या स्पर्धेत सर्वाधिक गडी बाद करणारी गोलंदाज ठरली. रिचा घोष. भारतीय महिला संघातील मधल्या फळीत अशी एक फलंदाज आहे जी कुठल्याही क्षणी फलंदाजीला येऊन सामना फिरवू शकते. मोठे फटके खेळण्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या रिचाने याआधीही अनेकदा स्फोटक खेळी करून भारताला विजय मिळवून दिले आहेत. या सामन्यात तिने 3 चौकार आणि 2 षटकारांच्या साहाय्याने 34 धावांची महत्त्वपूर्ण खेळी केली. हरमनप्रीत कौर. हरमनप्रीत कौरला या सामन्यात फलंदाजीत हवं तितकं योगदान देता आलं नाही, पण नेतृत्वात ती कुठेही कमी पडली नाही. तिचा शफाली वर्माला गोलंदाजी देण्याचा निर्णय या सामन्यातील टर्निंग पॉइंट ठरला. शफालीने लागोपाठ 2 षटकात पहिल्याच चेंडूवर 1 विकेट घेऊन भारतीय संघाला मजबूत स्थितीत पोहोचवलं. यासह ती भारतीय महिला संघाला वर्ल्ड कप जिंकून देणारी पहिलीच कर्णधार ठरली. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.